22 मे 2025, वैशाख कृष्ण दशमी हा वारकरी संप्रदायासाठी आणि भक्तांसाठी एक अविस्मरणीय दिवस आहे. याच दिवशी 728 वर्षांपूर्वी संत मुक्ताईंनी आपले ऐहिक आयुष्य संपवून अंतर्धान घेतले होते. आजही त्या घटनेचा प्रभाव तसाच खोलवर आहे. आजही ती काळजाला भिडणारी आठवण आहे. अंतर्धानाची हृदयस्पर्शी कथा. त्या दिवशी डोंगरदऱ्यांतून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांनी झाडांची पानं अलगद हलवली. तापी आणि पूर्णा या दोन नद्यांच्या संगमावर निसर्गाच्या साक्षीने मुक्ताई नदीकिनारी उभ्या राहून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर दिव्यता, डोळ्यांत समाधीची शांतता आणि ओठांवर हरिनामाचा गजर होता. अचानक आकाशात मेघ जमा झाले. वातावरण भारले गेले. वादळी वारा सुटला. विजेच्या कडकडाटात अवकाश फाटल्यासारखे वाटले आणि क्षणात संत मुक्ताई त्या घनदाट वनराईतून भक्तांच्या डोळ्यांसमोरून अंतर्धान पावल्या. हा चमत्कार घडताना त्यांचे बंधू संत निवृत्तीनाथ महाराज, भक्तराज संत नामदेव महाराज, श्री विठ्ठल व रुक्मिणी माता आणि हजारो वारकरी टाळ, मृदंग आणि हरिनामाच्या नादात लीन झालेले हे सारे त्या अद्भुत घटनेचे साक्षीदार होते. मुक्ताईंचं अचानक निघून जाणं पाहून सगळ्यांच्या डोळ्यांत अश्रू आले आणि अंतःकरणात खोल हळहळ दाटून आली. तेव्हापासून आजपर्यंत मुक्ताईंच्या त्या विलक्षण अंतर्धान प्रसंगाचे स्मरण वारंवार होते, भक्तांच्या मनात, हरिनामाच्या प्रत्येक गजरात आणि त्या संगमावर वाहणाऱ्या प्रत्येक लाटेत. संत मुक्ताई त्या एका दिव्य क्षणाने देहातून गेल्या, पण आपली भक्ती, विचार आणि हरिनामाच्या रूपाने आजही आपल्यात आहेत.